मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत P18 B.Ed अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यामधील पुस्तक क्रमांक EDU 403 अभ्यासक्रम आणि भाषा याचा आपण अभ्यास करूया. घटक 3, शालेय वर्ग खोल्यातील संक्रमणाच्या व्यूहरचना. यामध्ये मित्रांनो, वर्गात आशय संक्रमणासाठी विषय व आशयाची वैशिष्ट्ये लक्षात घेऊन विशिष्ट ज्ञानसंक्रमणाच्या व्यूहरचनांचा वापर शिक्षकाने करणे महत्त्वाचे असते. यासाठी शिक्षकाची अध्यापन शैली लवचिक असायला हवी, म्हणजेच त्याला एकापेक्षा जास्त अध्यापनाची तंत्रे ज्ञात असायला हवीत. या मुद्द्याअंतर्गत परिसंवाद, गटचर्चा, स्वाध्याय, प्रकल्प, भाषिक खेळ, पेअर शेअर इत्यादींची चर्चा आपल्याला माहितीस्तव थोडक्यात केली आहे. त्यामध्ये पहिला आहे परिसंवाद. परिसंवाद म्हणजे एखाद्या विशिष्ट विषयाच्या विविध पैलूंवर सखोल अध्ययन करण्यासाठी परिसंवाद या तंत्राचा वापर करता येतो. हे विविध पैलू एकापेक्षा जास्त तज्ज्ञांमध्ये वितरित करून दिले जातात. संबंधितांना परिसंवादाचा हेतू, कार्यवाही, सहभाग पद्धती इत्यादी संदर्भात मार्गदर्शन केले जाते. परिसंवाद संदर्भात विविध तज्ज्ञांनी केलेल्या व्याख्यातून त्याचा अर्थ स्पष्ट होतो. गुड यांच्या कोशातून व्याख्येनुसार symposium, a discussion consisting of two or more brief prepared speech, usually not more than four, representing different point of view of the issue under discussion. म्हणजे परिसंवाद दोन किंवा दोनपेक्षा जास्त, सर्वसाधारणपणे चारपेक्षा जास्त नाही, लोकांनी एखाद्या विषयासंबंधी भिन्न भिन्न दृष्टिकोन असलेली तयार संक्षिप्त भाषणे सादर करून त्यावर चर्चा करणे होय. त्याचबरोबर परिसंवाद म्हणजे एक विषय किंवा अधिक शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पदव्युत्तर विद्यार्थ्यांनी केलेले संशोधन किंवा प्रगत अभ्यासासाठी उच्च शिक्षणात केलेले विशिष्ट वर्ग संघटन होय. परिसंवादाची उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहे. विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनाला प्रेरित करणे, विद्यार्थ्यांत विषयाची आवड निर्माण करणे, विद्यार्थ्यांत आशय विश्लेषण, संश्लेषण, सुयोग्य मांडणी व प्रभावी सादरीकरणाची क्षमता विकसित करणे, विद्यार्थ्यांना विषयाची तयारीसाठी संशोधन करण्यास मदत करणे, विद्यार्थ्यांच्या सर्जनशील विचारांना वाव देणे, एकाच विषयाकडे विविध दृष्टिकोनातून पाहण्याची क्षमता विकसित करणे, इतरांपुढे आपले विचार प्रभावीपणे मांडण्याची क्षमता विकसित करणे. परिसंवाद घडवून आणण्यासाठी करावयाची तयारी.
यासाठी विषयाची निवड, विद्यार्थ्यांना ज्या विषयात विशेष अभ्यास करायचा आहे तो विषय निश्चित करून त्याबाबत स्पष्टता येण्यासाठी संदर्भ पुरविणे. गटनिर्मिती, यात आशयानुसार अपेक्षित क्षमता असणाऱ्या विद्यार्थ्यांचा गट तयार करणे. आणि तिसरं आहे विषयातील उपविषय निश्चिती, निवडक विद्यार्थ्यांना त्यावर लेखन करण्याची सूचना, सहभागी विद्यार्थ्यांना वाचनाची संधी. परिसंवाद कार्यवाही. शोधनिबंध विकसित केलेल्या प्रत्येक विद्यार्थी आपल्या शोधनिबंधाचा गोषवारा गटासमोर सादर करीत असतो. सर्व शोधनिबंधाचे वाचन झाल्यानंतर उपस्थितांना त्यावर आपले विचार, मत मांडण्याची संधी देण्यात येते. सादरकर्ते विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देतात. परिसंवादाच्या शेवटी शिक्षक किंवा विद्यार्थी मुख्य मुद्द्यांचे सारांश रूपात पुन्हा मांडणी करतात. त्यात सर्वानुमते मांडलेले निष्कर्ष, विवादात्मक मुद्द्यांवर झालेली चर्चा, परिसंवादातील सहभागी व्यक्तीचे एकंदरीत मत इत्यादींचा समावेश असतो. परिसंवादाच्या वेळी वर्गरचना. वर्गरचनेचा अर्थ अर्धवर्तुळाकार असावी. सादरकर्ते सर्वांना दिसतील अशा पद्धतीने बसवावेत. परिसंवादाची फायदे व मर्यादा. यामध्ये प्रथम फायदे पाहूया. आत्मविश्वास वाढतो. भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यात स्वयं अध्ययन प्रवृत्ती विकसित होते. त्यांच्यातील अभिव्यक्ती कौशल्याचा विकास होतो. त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण होतो. एका विषयावर सर्वांगाने विचार करण्याची क्षमता विकसित होते. एका आशयाचा सखोल चिंतन व मनन होते. संदर्भाचे वाचनामुळे विषयातील सखोल ज्ञान मिळते. प्रश्न विचारण्याचे कौशल्य विकसित होते. मर्यादा ज्या येतात त्या पुढीलप्रमाणे. या पद्धतीने अभ्यास करणाऱ्या वेळचा वेळ वाढतो. सादरकर्त्याकडे सादरीकरण कौशल्य नसेल तर विद्यार्थ्यांना कंटाळा येतो. विषयाचा सखोल अभ्यास न करता सादरीकरण केल्यास इतर विद्यार्थ्यांचा वेळ वाया जातो. मोजक्या शब्दात आशय मांडता आला नाही तर वेळेत सादरीकरण पूर्ण होत नाही. प्रौढ अध्ययनार्थींच्या अनुभवांचा विचार सादरकर्त्याने न केल्यास आशय व प्रत्यक्ष व्यवहार्यतेत सांगड यात त्रुटी जाणवते. शिक्षक भूमिका. या परिसंवादात शिक्षकाची भूमिका मार्गदर्शक, समुपदेशक व मूल्यमापकाची असते. दुसरा मुद्दा आहे प्रकल्प पद्धती. प्रकल्प पद्धती ही विद्यार्थी केंद्रित व कृतीप्रधान अशी अध्यापन पद्धती आहे. या पद्धतीत शिक्षक विद्यार्थ्यांना काही विषय वा प्रश्न देतात. त्यावर दिलेल्या सूचनांनुसार विद्यार्थी स्वतः कामे करणे अपेक्षित असते. प्रकल्प हे गटात किंवा व्यक्तिगतरित्याही केले जाऊ शकते. प्रकल्पाच्या पायऱ्या: प्रश्न मांडणी किंवा विषयाचे वाटप, त्या विषयावरील विमर्शन, त्या संदर्भातील माहितीचा शोध, माहितीची मांडणी, गट अहवाल सादरीकरण व वर्गचर्चा, वर्गचर्चेनुसार प्रकल्प कार्यातील सुधारणा, द्वितीय चक्रात सादरीकरणाची साठी गटकार्य, संपूर्ण वर्गापुढे सादरीकरण व गट अहवाल, वर्गातील मूल्यमापन, शिक्षकांचे चर्चात्मक व्याख्यान व प्रत्याभरण, विद्यार्थी प्रतिसाद आणि प्रकल्प पूर्तता. या तंत्रात प्रत्येक पायरीवर विद्यार्थी विचार प्रक्रियेला महत्त्वाचे स्थान आहे. यामध्ये प्रश्न मांडणी, विद्यार्थ्यांना त्या विषयासंदर्भात काय माहिती आहे, तो प्रकल्प करताना कोणत्या कृती करणार इत्यादी प्रश्न विचारले जाणे अपेक्षित असते. प्रश्न किंवा आशयावर विमर्शन करताना ते वैयक्तिक, दोघात किंवा गटात होऊ शकते. मग त्या संदर्भात वैयक्तिक अथवा गटात प्रकल्प कार्य वाटप होते. त्यानुसार विद्यार्थी आशयाचा शोध वैयक्तिक किंवा गटात वाटून दिलेल्या उपशीर्षानुसार घेतात. येथे संपूर्ण वर्गात गटाद्वारे आपण केलेल्या माहिती प्रथम चक्रात सादर केली जाते. सहकाऱ्यांची चर्चा होते, त्यामुळे संपूर्ण वर्ग प्रक्रियेत येतो. त्यानंतर ते लेखन करतात. या सर्व प्रक्रिया अनुभवातून अध्ययनाचा उत्तम अनुभव विद्यार्थ्यांना मिळतो. त्यानंतर गटातील प्रतिनिधी किंवा व्यक्ती आपण गोळा केलेल्या माहितीचे वाचन करतात, ज्यातून त्यांना आपला प्रोजेक्ट पूर्ण करण्याची अंतःशक्ती मिळते. दुसऱ्या चक्रात विद्यार्थी प्राप्त प्रत्याभरणानुसार आपल्या प्रकल्प कार्यात सुधारणा करतात. त्यासाठी ते वाचन व गटात चर्चा करतात. दुसऱ्या चक्रात संपूर्ण गटासमोर पुन्हा प्रकल्पाचे सादरीकरण करण्यात येते. ते प्रत्येकजण सखोल अध्ययनासाठी त्यावर प्रश्न विचारतो. प्रत्येक व्यक्ती आपला अनुभव व अभ्यासानुसार त्या उत्तरे देतात. त्यातून विद्यार्थी व आपल्या क्षमतेनुसार अध्ययन करतात. सर्व गटकार्यात एकत्रितपणे किंवा एकात्मिक पद्धतीने विचार होतो. मुख्य प्रश्नावर संपूर्ण वर्ग चर्चा करतो, त्यातून अध्ययन होते. शिक्षक प्रेरक म्हणून कार्य करतो. त्यानंतर प्रकल्प कार्याचे वर्गात मूल्यमापन केले जाते आणि प्रकल्प कार्य पूर्ण होते. याचे फायदे पाहूया. प्रकल्पांत कार्यात केवळ चर्चा आणि किंवा प्रश्न उत्तरे नसतात, तर तेथे विद्यार्थी सामाजिक संबंध निर्माण करून ते जोपासण्याचे कार्य कौशल्य आत्मसात करतो. त्यातून विद्यार्थ्यांना अध्ययन स्वायत्तता प्राप्त होते. अध्ययनाबाबतचा आत्मविश्वास प्राप्त होतो. स्वयं अध्ययनाला प्रेरणा मिळते. मात्र यासाठी शिक्षकाला जगात काय चालले आहे याचे ज्ञान असायला हवे. तसेच प्रकल्प मार्गदर्शन कसे करावे याचे कौशल्य ज्ञात हवे.
तिसरा आहे भाषिक खेळ व कोडी. लहान मुलांच्या भाषिक विकासात करताना खेळ, गाणी, गोष्टी, कोडी इत्यादींचा वापर केल्यास तो अधिक चांगल्या व कायमस्वरूपी विकास घडू शकतो. तसेच ते आनंददायी शिक्षण घडेल. भाषिक खेळ आणि कोडी यातून मुलांचा विकास कसा करावा? खेळ मग तो कोणताही असो तो रंजक, मोहक अन मनोवेधक. खेळात सामर्थ्य असते अथवा दूर करण्याचे अन सुख असते मनोरंजनाचे. खेळात रमताना वेळेची होतात फुलपाखरं अन खेळ होतात तेजोमय. त्या तेजात सुख असतं अमृताचं. अवीट उत्कट, परंतु खेळाच्या समाप्तीनंतर ते हळूच संवत जातं. पण आज मी आपणासाठी घेऊन आले असा एक खेळ, हो, भाषिक खेळ की ज्यातून पाझरणारा आनंद आहे अजर अमर, ताजा टवटवीत. या भाषिक खेळातील घातलेला अंगड टोपडं, शब्दांची गट्टी या नावाने आपल्याला मनातील, शब्दातील तसेच शब्दप्रेमावर ही बाळ होतात हेत गुटगुटीत गोंडस. त्याला आंजरता गोंजारता विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि पालकांनी त्यांच्या प्रेमात पडावं, त्यांच्या बाललीलांनी मोहरावं असे अपेक्षित असते. भाषा विकसनात शब्दवैभवास महत्त्वाचे स्थान आहे. भाषेचे हे वैभव विविध अंगांनी, सुरूपांनी मनामनापर्यंत पोहोचवण्याचे काम एक सुखद अनुभव या शब्दांची गट्टीतून आपणास मिळतो. आनंद लुटा अन हा शब्दांचा लळा जिव्हाळा या पुस्तकात शोधा, कारण त्याचे पुरविता लाड होईल शब्दसंपत्तीची वाढ. एखाद्या ऑफ तासाला रिकाम्या वर्गावर जावं लागतं. तो तास तसाच मोकळा न घालवता त्यावेळी शैक्षणिक कोडी घ्यावी. त्यात विद्यार्थी रमतात, त्यांच्या विचारांना खाद्य मिळते. शिवाय नकळत परिसर, पर्यावरण, सामान्य ज्ञान ह्यालाही चालना मिळते. तर्क व विचारांची सुनियोजित दिशा मिळते. जगाकडे एक गमतीतून, शब्दललित्यातून बघायला अनेक चारे लुटतात. नकळत शब्दसंपत्ती, परिसर, सामान्य ज्ञान, प्राणी, पशुपक्षी ह्यांचे स्वभाव, विशिष्ट सवयी ह्यांचा अभ्यास होतो व सर्वच वर्ग विषयांना पोषक व पूरक. वेळही हसतखेळत मजेत जातो, तेही मुलांच्या उजळणीत ज्ञानाची, निरीक्षणाची, पूर्वानुभवाची, जागृतीची, आनंदाची सुगंधित फुले घालून. त्यांचा गंध दुरून येत असला तरी तो आल्हाददायक असतो, मनास आनंदी करतो. हा आनंद अनेक शिक्षक, विद्यार्थी यांना वाटून देण्यासाठी भाषिक खेळ, कोडी उपयुक्त ठरतात.
शाळा शाळातून मनामनातून फुलू दे हा आनंद, ज्ञानकोशातून मुक्त विहारावे विद्यार्थी मन स्वच्छंद, मधु बासरी घुमावी ज्ञानगोकुळी यावा मुकुंद, शाळा बनावी अध्यापनाचे मधुकंद. मित्र हो, शब्दांचे हे खेळ कोडी शिक्षकाने आपल्या अनुभवातून तयार करावे अशी अपेक्षा असते. पुढे उदाहरण म्हणून 2-3 खेळ दिले आहेत, ते पहा. त्यातून खेळ कोडी कशी तयार करायची याचा तुम्हाला अनुभव येईल. उदाहरणार्थ पहिलं बघूया, जुळे भाऊ दोन शोधा त्यांची आई कोण. बालमित्रांनो, या भाषिक खेळात हे जुळे म्हणजे दोन समान अक्षरे. ही समान अक्षरे घेतली आणि त्यांच्या मार्ग वा पुढे मागे व पुढे एक अक्षर आलं तर एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. हे घातलेले अक्षर म्हणजे या जुळ्या आई अक्षरांची आई. ही आई म्हणजे कोणतं अक्षर हे तुम्ही शोधून काढायचं आहे. या नवीन अक्षरामुळे आधीच्या दोन अक्षरांना आधार मिळून त्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करता आला पाहिजे. तर त्या जुळ्यांना तुम्ही बरोबर आई शोधून दिली तर समजा पुढे एक उदाहरण आहे, त्यातून हा खेळ कसा खेळायचा हे तुमच्या लक्षात येईल. दोन अक्षरं टाटा ही समान अक्षरं आहे. मग ही समान अक्षरं म्हणजे दोन जुळे भाऊ आणि ब ही त्याची आई म्हणजे शब्द तयार झाला बटाटा. यामध्ये काही आणखीन उदाहरणे दिली आहेत. त्याच्यामध्ये ब ब विधान म्हणजे तर खूप, अबब. ग ग विधान अहो हे तर आभाळ, मग इथे येईल गगन. ल ल विधान म्हणजे तर स्त्री, ललना. प प विधान हे एक फळ आहे, पपई. आता णा णा विधान मोठ्याने ओरडणे हे ठणाणा. विधान अहो हे तर इंग्रजी केळे म्हणजे बनाना. विधान हा चक्क राधाशीपणा. यामध्ये हापापा. जी जी विधान ही ये तर विनंती. त्यानंतर नाणा. जी जी याच्यामध्ये अजिजी. आणि त्या नववा आहे जनाना विधान मोगल सम्राटांच्या अनेक राण्या. म्हणजे ही काही शब्द दिलेले आहेत, त्यांची उत्तरंसुद्धा खाली दिलेली आहेत. याप्रमाणे कोडी आपण तयार करू शकतो. त्यानंतर दुसरं कोडं आपण घेऊ शकतो, अवयवांचा लपंडाव. खालील शब्दातील रिकाम्या जागी आपल्याला एका अवयवाचे नाव भरा, ते ओळखायला सोपं जावं म्हणून एक विधान दिले आहे आणि संपूर्ण शब्दाला अर्थ कळण्याकरता आणखी एक विधान दिले आहे. ते बघा किती वेगवेगळी शब्द तयार होतात.
उ आणि पुढे दोन फुल्या दिल्या आहेत. अवयव हे आहेत म्हणून आपण चालतो फिरतो. संपूर्ण शब्द दुखणं बरं करायचं तर हा करायलाच हवा. यामध्ये पाय उपाय असा शब्द येऊ शकतो. अवयव आता क दिलेला आहे, त्याच्यामध्ये अवयव आहे. तुमच्या दप्तराचं ओझं हाच अवयव सारखा वागतो बरं का. आणि दुसरं संपूर्ण शब्द आहे एक आडनाव. आता ह्याच्यामध्ये जे आहे ते पाठ आणि पाठक याप्रमाणे काही कोडी दिलेली आहेत, तर ती आपण अभ्यासायला हवी. पुढचा तिसरा मुद्दा घेऊया, गटचर्चा. गटचर्चा यामध्ये वर्ग अध्यापनासाठी ही एक उत्कृष्ट पद्धत आहे. चर्चेत उत्स्फूर्तपणे आणि सर्जनशीलता इत्यादी गोष्टी आवश्यकता असते. चर्चेला शिक्षकांमध्ये उत्तम संज्ञापन कौशल्य आणि आंतरवैयक्तिक कौशल्याची आवश्यकता असते. ही गटचर्चा विविध पद्धतीने घेता येते. गटचर्चेचे एकूण 5 प्रकार आहेत. ते म्हणजे विषयतज्ञ चर्चा, शिक्षक मार्गदर्शित सहकार्यात्मक चर्चा, वर्ग चर्चा, विद्यार्थी केंद्रित चर्चा. विशेषज्ञ चर्चा म्हणजे 2 किंवा 3 तज्ज्ञ व्यक्ती आणि शिक्षक असा एखाद्या विशिष्ट विषयावर समस्या घेऊन त्यावर चर्चा करतात. यामध्ये घटकाबाबत सहमती किंवा असहमती दर्शवितात. आवश्यकतेनुसार एखाद्या मुद्द्याचे स्पष्टीकरण करतात. सहभागी व्यक्तींना बोलण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते. तज्ज्ञ गटाचा अध्यक्ष चर्चेवर नियंत्रित करत असतो. उपयोग, यामध्ये उपयोग असा होतो तर एखादी समस्या सोडवण्यासाठी अनुभवी व्यक्तींच्या एकत्रित विचारांचा उपयोग केला जातो. शिक्षक मार्गदर्शित गटचर्चा ही चर्चा शिक्षक मार्गदर्शनानुसार चालते. शिक्षक प्रश्न उपस्थित करतात, विद्यार्थी व्यक्तिगतरित्या प्रश्नांची उत्तरे देतात. या प्रकारात मर्यादित स्वरूपात कल्पनांची देवाणघेवाण होते. दुसरा मुद्दा आहे सहकार्यात्मक चर्चा. एखादी विशिष्ट समस्या सोडवण्यासाठी सहकार्यात्मक चर्चेचा वापर केला जातो. या चर्चेमध्ये शिक्षकाचे वर्चस्वही नसते, त्याचप्रमाणे तो निष्क्रियही नसतो. इतरांबरोबर तो सहभागी व्यक्ती म्हणून कार्य करतो. या चर्चेत सादर केलेल्या व्यक्ती कल्पनांचे मूल्यमापन, समीक्षण करून योग्य ते वेगवेगळे निर्णय स्वीकारले जातात. तिसरा आहे वर्गचर्चा. वर्ग अध्यापनातील वर्गचर्चा ही सर्वात अधिक आंतरवैयक्तिक आहे, परंतु वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याला सहभागाची संधी मिळण्यासाठी शिक्षकाला त्यांचे नियोजन सर्जनशील पद्धतीने उत्सुकता निर्माण करणारे असे करावे लागते. विद्यार्थ्यांनी या चर्चेत सहभागी कसे व्हावे याचे प्रशिक्षण द्यावे लागते. या चर्चेतून प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतंत्र पद्धतीने सूक्ष्म विचार करण्याची संधी देण्यात येते.
चौथा मुद्दा आहे विद्यार्थी केंद्रित चर्चा. या चर्चेमध्ये शिक्षकाचे नियंत्रण किंवा प्रभाव नसतो. विद्यार्थी स्वतःच चर्चेचे दिग्दर्शन करतात. चर्चा नियंत्रित करून सहकार्याने काम करतात. या प्रकारात विद्यार्थ्यांमध्ये कल्पनांची मुक्तपणे देवाणघेवाण होते, परंतु ती विद्यार्थ्यांच्या क्रिया आणि प्रतिक्रिया यावर अवलंबून असते. याचे फायदे पाहूया. विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलतेला वाव मिळतो. विद्यार्थी विविधांगी विचार करायला लागतात. विद्यार्थी इतरांनी केलेल्या सादरीकरणाचे मूल्यमापन करतात. इतरांनी मांडलेले मुद्दे समजावून घेऊन आपले मत मांडण्याची क्षमता निर्माण होते. मर्यादा: गटचर्चेच्या विषयाबाबत अस्पष्टता असल्यास गटचर्चा भरकटत जाते. दुसरा आहे वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना बोलण्याची संधी मिळतेच असे नाही. सर्व पाठ्यांश या पद्धतीने शिकवता येतात असे नाही. पाठाचा स्वाध्याय यामध्ये बघूया. स्वाध्याय जो आहे तोही एक प्रकार येतो. कोणत्याही शिक्षणक्रमाचे मूल्यमापन अंतर्गत आणि बहिस्थ अशा दोन पद्धतीने केले जाते. अंतर्गत मूल्यमापनासाठी प्रामुख्याने स्वाध्याय किंवा गृहपाठाचा वापर केला जातो. एखादा आशय शिकवून झाल्यानंतर एका विद्यार्थ्यांना त्या आशयाचे किती प्रमाणात आकलन झाले ह्याचा शोध व सराव स्वाध्यायातून द्वारे घेतला जातो. विद्यार्थ्यांचे विषयाचे अध्यापन करणारा शिक्षक स्वाध्यायाचे मूल्यमापन करतो. त्यातून त्यांना विद्यार्थ्याला आशयाचे आकलन कितपत झाले आहे हे कळते. तसेच विद्यार्थ्यांच्या अडचणीच्या किंवा चुकीच्या ठिकाणी अचूक प्रत्याभरण देता येते. स्वाध्याय लेखन करण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी किती करावयाच्या कृतीबाबत मार्गदर्शन करणे अपेक्षित असते, ते पुढीलप्रमाणे. विद्यार्थ्याला स्वाध्याय प्रश्न काळजीपूर्वक वाचायला सांगते. प्रश्नातील महत्त्वाच्या शब्दांचा शोध घेण्याबाबत मार्गदर्शन करावे. प्रत्येक मुद्द्याचे उपमुद्दे मांडण्यासाठी मदत करावी. मुद्दे व उपमुद्द्यानुसार संदर्भाचा शोध घेण्यास सांगावे. संदर्भाचे ढोबळ आणि सूक्ष्म वाचन करून टिप्पणी काढण्यास सांगावे. विद्यार्थ्यांच्या मनात स्वाध्याय प्रश्नाचे उत्तर तयार झाल्यानंतर लेखन करण्यास सांगावे. स्वाध्याय शक्यतो एका बैठकीत लिहिण्याची सूचना करावी. आशयाच्या स्पष्टीकरणासाठी आशय तेथे आकृती, चित्र, आरेखन काढण्याबाबत मार्गदर्शन करावे. स्वाध्याय उत्तर लिहून झाल्यानंतर शेवटी सारांश लिहावा. त्याचबरोबर स्वाध्याय लेखनासाठी वापरलेले संदर्भही द्यावे, जेणेकरून परीक्षकांना तुम्ही किती सखोलपणे वाचन केले हे सुद्धा लक्षात येते. स्वाध्याय लेखनाचे फायदे: विद्यार्थ्यांना आशयाचे आकलन झाले किंवा नाही हे लक्षात येते. विद्यार्थ्यांना लेखनाची सवय लागते व सराव होतो. आशयाचे दृढीकरण होण्यासाठी मदत होते. विद्यार्थ्यांना नियमित अभ्यासाची सवय लागते. याबाबतच्या मर्यादा अशा आहेत.
विद्यार्थी शिकविलेल्या पाठ्यांशापुरताच विचार करतात. स्वाध्याय तपासून त्यावर प्रत्याभरण न दिल्यास त्यांच्या उत्तराची दिशा योग्य आहे किंवा नाही हे त्यांना कळत नाही. गाईडमधून इतर विद्यार्थ्यांच्या उत्तराची नक्कल करून उत्तरे लिहिण्याची प्रवृत्ती असते. त्यामुळे आशयाचे आकलन झाले किंवा नाही हे लक्षात येते. पुढील मुद्दा आहे पेअर शेअर. सहकार्यात्मक अध्ययनाचे हे एक तंत्र आहे. पेअर शेअर समजावून घेण्यापूर्वी सहकार्यात्मक अध्ययनाचे महत्त्व जाणून घेणे आवश्यक आहे. सहकार्यात्मक प्रशिक्षण अंमलात आणण्याचा हा एक प्रभावी मार्ग आहे. शालेय विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या स्पर्धेवरचा भर सहकार्यामुळे कमी होतो. पेअर शेअर म्हणजे दोन विद्यार्थ्यांनी आपले अनुभव एकमेकांना सांगणे आणि सहकार्याने दोघांचीही प्रगती घडवून आणणे. वर्गामध्ये बौद्धिक कुवत, क्षमता, आवड निवड, लिंग, सामाजिक, कौटुंबिक, भौगोलिक, भाषिक पार्श्वभूमी इत्यादी संदर्भात भिन्नता असणारे विद्यार्थी असतात. त्याचप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्यांची विषयनिहाय आकलन क्षमताही भिन्न असते. त्यामुळे गणित विषयासाठी असलेले गट भाषा विषयाला उपयुक्त ठरतीलच असे नाही. गट करण्याची पद्धती. गट हे दोन पद्धतीने करता येतात. अल्प मुदतीचे गट दोन तासिकांपासून काही आठवडे कार्यरत असतात. दीर्घ मुदतीचे किंवा पायाभूत गट हे 6 महिन्याचे किंवा एका वर्षाचे असू शकतात. उदाहरणार्थ, वाघचौरे सर प्राथमिक शिक्षक आहेत. ते शासनाच्या वेगवेगळ्या समित्यांवर कार्यरत आहे. परंतु आता वर्ग इतर वर्गांच्या तुलनेत मागे पडू नये म्हणून त्यांनी वर्गात विषयनिहाय गट केलेले आहेत. विषयानुसार शिकविताना ते पुढील कृती करतात. तासिकेच्या शेवटी 7-8 मिनिटे त्यांनी शिकवलेला आशय विद्यार्थ्यांना किती प्रमाणात समजला याचा शोध घेण्यासाठी एक दोन ओळीत उत्तरे लिहिता येतील असे प्रश्न विद्यार्थ्यांना देतात. उत्तर लेखनातून विद्यार्थ्यांना आशयाचे कितपत आकलन झाले आहे याची खात्री होते. आशयाची उजळणी आपोआप होते. ते ज्यावेळी शाळेत नसतात तेव्हा गटात कार्य करण्यासाठी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कृती देऊन कार्यमग्न ठेवतात. येथे प्रत्येक विद्यार्थी स्वतः उत्तर लिहितो. सहकारी विद्यार्थी त्या उत्तराचे वाचन करतो. सुधारणा असतील तर बदल करावयास सांगतो. त्यानंतर वर्गात अचूक उत्तरे सांगण्यास येतात. प्रत्येक जोडी आपले उत्तर बरोबर आहे किंवा चूक तपासून पाहते. वर्गात गट करताना वर्गातील बुजरी, एकलकोंडी मुले परिपक्व व समजूतदार मुलांबरोबर ठेवली तर समजूतदार मुले बुजऱ्या मुलांना समजून घेतात. त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. पेअर शेअर विषयनिहाय वापर करताना गटामध्ये बदल होतात. प्राथमिक शाळांमध्ये बसायला बाक नसतात, त्यामुळे जोड्या करणे सोयीचे होते. परंतु ज्या ठिकाणी बसण्यासाठी बाक आहेत अशा वेळी बैठक व्यवस्था गटपद्धतीने विचार करून करावी.
गटकार्य करताना शिक्षकांना विद्यार्थ्यांना सूचना वारंवार द्याव्या लागतात. त्यासाठी काही संकेत विद्यार्थ्यांकडून तयार करून घेऊन ते वर्गात सांगावेत. उदाहरणार्थ, सूचना ज्या आहेत ते गप्प बसा म्हणजे शिक्षकांनी संकेत द्यायचा आहे, शिक्षक तोंडावर बोट ठेवतो. आवाजाची पातळी कमी करा म्हणजे शिक्षक हात वर करून खाली आणतो. शिक्षकाकडे लक्ष देणे, हात उंचावणे, विद्यार्थ्याला समजले नाही, विद्यार्थ्यांनी हाताचा अंगठा नकारार्थी दर्शविणे. प्रत्यक्ष गटकार्य पूर्वीची कार्ये. वर्गामध्ये गटकार्य करण्यापूर्वी शिक्षकाने पुढील गोष्टी अगोदर निश्चित करणे आवश्यक आहे. कोणता पाठ्यघटक शिकवायचा आहे? प्रत्येक गटाने गटामध्ये शिकवण्यासाठी काय करणे अपेक्षित आहे? गटात वैयक्तिक कामे काय करायचे आहे? सहकार पद्धतीने कोणते काम करायचे आहे? कामासाठी अंदाजे किती वेळ लागणार आहे? विद्यार्थ्यांना कोणत्या सूचना द्याव्या, कधी द्यावयाच्या आहेत? विद्यार्थ्यांच्या कामाचे मूल्यमापन कसे केले जाणार आहे? पेअर शेअर कार्यनीतीचे फायदे. वर्गात शिकताना येणारी अनावश्यक स्पर्धा कमी होते. परीक्षेतील गुणांना अवास्तव महत्त्व येत नाही. दुसरा विद्यार्थी वरचढ होईल ही भावना कमी होते. विद्यार्थ्यांना स्वतःला काय आवडते, काय आवडत नाही हे समजते, ती ओळखण्याची संधी मिळते. विद्यार्थ्यांमधील बुजरेपणा कमी होतो. विद्यार्थ्यांचा अभ्यासाचा ताण कमी होतो. एखादा आशय येत नसल्यास इतरांची मदत घेण्यास हरकत नसते. हे विद्यार्थी शिकतात. वर्गातील बेशिस्तीचे प्रश्न राहत नाहीत. शालेय शिक्षणात गटप्रकल्प ही संकल्पना आलेली आहे. विद्यार्थ्यांचे गट करताना दोन भिन्न क्षमतेचे विद्यार्थी एकत्र केल्यास त्यांच्याकडून अधिक चांगल्या पद्धतीने प्रकल्प सादर होऊ शकतात. याबाबतच्या मर्यादा पुढीलप्रमाणे आहेत. पेअर शेअर पद्धतीने शिकवण्यासाठी शिक्षकाला विद्यार्थ्याचे विषयनिहाय चांगले व निकृष्ट विद्यार्थी यांचा शोध न घेऊन गट केल्यास त्याचा फायदा होत नाही. वर्गात दांडगाई करणाऱ्या मुलांच्या जोड्या झाल्यास ते इतरांना अधिक त्रास देतात. शिक्षकाने आशयाची पूर्वतयारी केलेली नसल्यास पेअर शेअर पद्धतीचा योग्य वापर करता येत नाही. धन्यवाद.